महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे मुलींना मोफत शिक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने शिक्षण विभाग उपसंचालक यांना निवेदन देत शासनाने संपूर्ण महाराष्ट्रात इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतचे मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला असून त्याबाबत जिल्ह्यात कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होताना दिसत नसल्याने काँग्रेस सेवा दलाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
महाराष्ट्र शासनाने गेल्या काही वर्षांपासून मुलींना मोफत शिक्षण पहिली ते 12वीपर्यंत दिल्या जाते, परंतु काही मनमानी शिक्षण संस्था हे मुलींकडनं फी आणि डोनेशन हे सक्तीने वसूल केले जात आहे. आम्ही साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं का जर कधी शासन मुलींना मोफत शिक्षण पहिली ते 12वीपर्यंत दिल्या जातं, मग हे मनमानी कारभार करणाऱ्या ज्या शिक्षण संस्था आहे यांच्यावर आपण कडक कारवाई करावी आणि ज्या पद्धतीने शाळा ज्या पद्धतीने आता चालू आहे, जे शाळा चालक शिक्षण संस्था चालक हे डोनेशनच्या नावावर कुठेतरी मुलांकडनं व पालकांकडनं फी घेतल्या जाते बिल्डिंग फंडच्या नावावर, याच्यावरही कुठेतरी आपण लक्ष देण्याची गरज आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे का मी आजच एक परिपत्रक काढतो आणि सर्व शिक्षण संस्था चालकांना असा आदेशित करतो का पहिली ते 12वीपर्यंत कुठल्याही मुलीकडनं फी वसूल करू नये आणि त्यांना मोफत शिक्षण द्यावं, असं त्यांनी आम्हाला आज आश्वासित केलं आहे. येत्या काळात जर कधी असं नाही झालं तर नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल्या जाईल, असं आम्ही त्यांना आज या ठिकाणी सांगितलं.
शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, अन्यथा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी काँग्रेस सेवा दल शहर अध्यक्ष वसंत ठाकूर, सिद्धार्थ गांगुर्डे, अनिल बोहत, नंदू जाधव, राजीव बनसोडे, संतोष हिवाळे, हेमंत परदेसी, धोंडीराम बोडके, राजीव गांगुर्डे, अशोक लहानगे, ज्ञानेश्वर चव्हाण आदीसह काँग्रेस सेवा दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।